पुणे मेट्रोला गणपती पावला. एका दिवसात तब्बल पुणे शहराच्या मध्य भागातील सार्वजनिक गणेश मंडळांचे देखावे पाहण्यासाठी कोथरूड, पिंपरी-चिंचवड, रामवाडी आदी भागांतूनही नागरिक मोठ्या प्रमाणात आल्यामुळे मेट्रोतून उच्चांकी म्हणजेच सुमारे दोन लाख प्रवाशांची वाहतूक शनिवारी ता. चौदा झाली. दुपारपासून मेट्रोचे डबे प्रवाशांनी फुल्ल झाले होते, तर स्थानकेही गजबजून गेली होती. वनाज ते रामवाडी आणि पिंपरी ते शिवाजीनगर न्यायालय या मार्गांवर मेट्रो सध्या सुरू आहे. शनिवारी सकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत तब्बल एक लाख पंचाहत्तर हजारांहून अधिक प्रवाशांनी मेट्रोतून प्रवास केला. मेट्रोची सेवा रात्री बारा वाजेपर्यंत सुरू होती. वनाज ते शिवाजीनगर न्यायालय या मार्गांवर प्रवाशांची वाहतूक सुमारे साठ टक्के होती, तर पिंपरी ते शिवाजीनगर न्यायालय, रामवाडी ते शिवाजीनगर न्यायालय दरम्यानच्या मार्गांवरही प्रवाशांची गर्दी होती. शहराच्या मध्यभागात येण्यासाठी प्रवासी शिवाजीनगर न्यायालय, डेक्कन जिमखाना, संभाजी उद्यान आदी स्थानकांवर उतरत होते. शनिवारी दुपारपासूनच प्रवाशांची मेट्रोत गर्दी वाढती होती. उपनगरात मेट्रो स्थानकाजवळ आपली वाहने लावून नागरिक मेट्रोने शहरात येत होते. एरवी शहरात वाहने लांबवर उभी करावी लागत. मात्र मेट्रोमुळे प्रवाशांना दिलासा मिळाला. यापूर्वी वारीच्या दरम्यान आषाढी एकादशीच्या दिवशी मेट्रोतून सर्वाधिक म्हणजे एक लाख नव्याण्णव हजार सहाशे प्रवाशांची वाहतूक झाली होती. शनिवारी हा उच्चांक मोडला, असे मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. गणेशोत्सवामुळे मेट्रोच्या सेवेत वाढ करण्यात आली आहे. रविवारी ता पंधरा मेट्रोची सेवा रात्री बारा वाजेपर्यंत असली तरी प्रवाशांची गर्दी असेल तर मेट्रोची वेळ वाढविण्यात येणार आहे. कारण ध्वनिक्षेपक रात्री बारा पर्यंत सुरू असतात. त्यानंतर नागरिक घरी परतण्यास सुरुवात करतात. त्यामुळे रात्री बारा नंतरही गर्दी असेल तर मेट्रोची सेवा सुरू ठेवण्यात येईल. तसेच गणेश विसर्जनाच्या दिवशी मंगळवारी सतरा सकाळी सहा वाजेपासून मेट्रो सुरू होणार असून बुधवारी ता. अठरा रात्री दहा पर्यंत सलग सुरू असेल. त्यामुळे गणेश विसर्जन सोहळ्यादरम्यान मेट्रो चोवीस तासाहून अधिक वेळ खुली असेल.